नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अजूबे इस दुनिया में
आठवीं अपनी जोड़ी, तोड़े से भी टूटे ना ये परमवीर की जोड़ी.
32 वर्षानंतर पुन्हा एकत्र, श्री शिवाजी हायस्कूल 1993 बॅचचा मैत्रीचा सोहळा रंगला. व्हॉट्सॲपवरून सुरू झालेली साखळी, नवापूरमध्ये मैत्रीचा गेट टुगेदर झळकला. ती शाळा, ते दिवस आणि तीच मैत्री, 1993च्या बॅचचा उत्साही पुनर्मिलन. नवापूर शहरातील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत एकत्र शिकणारे 1993च्या बॅचचे विद्यार्थी सुमारे 30 वर्षानंतर पुन्हा एकत्र आले. काळाच्या ओघात प्रत्येकजण नोकरी, शिक्षण, व्यवसाय, संसार या धावपळीत व्यस्त झाला होता, पण मनाच्या कोपऱ्यात त्या शालेय आठवणी अजूनही जिवंत होत्या. दिवाळीच्या सणानिमित्त अखेर ही सर्वांची गोलमेज भेट साकारली आणि जुन्या काळातील आठवण ताजी झाली. व्हॉट्सॲप या सोशल मीडियाच्या माध्यमातून पुन्हा एकत्र येण्याचा उपक्रम सुरू झाला. एका मित्राने पुढाकार घेऊन जुन्या वर्गमित्रांचे संपर्क क्रमांक गोळा केले आणि 93 बॅच श्री शिवाजी हायस्कूल असा खास ग्रुप तयार करण्यात आला. हळूहळू एक एक जण जोडला गेला आणि तीच जुनी मैत्रीची साखळी पुन्हा दृढ झाली आणि अखेर 23 ऑक्टोबर रोजी नवापूर शहरातील शिवराम पाटील नगर येथे पहिला गेट टुगेदर रंगला. सुमारे 32 वर्षांनी पुन्हा भेटणाऱ्या या मित्रांच्या चेहऱ्यावर उत्साह, ओढ आणि आपलेपणाचा भाव स्पष्ट दिसत होता. चेहरे ओळखले जात नव्हते. नंतर आठवले. सर्व मित्रांनी आपापली हजेरी लावली. स्वादिष्ट जेवण, आनंदी वातावरण आणि जुन्या आठवणींचा ओघ, सर्व काही मनात कायमस्वरूपी कोरले गेले. शालेय जीवनातील त्या गमती जमती, वर्गातील मस्ती, शिक्षकांची शिकवण, खेळाचे मैदान, वार्षिक स्नेहमिलनातील मजेशीर क्षण, प्रत्येकाने आपल्या आठवणींना उजाळा दिला. ती बेंच, तो वर्ग, ती मस्ती आणि आपण सारे आठवत गेले. सर्वांनी एकत्र गाणी म्हटली, हास्यविनोद केला आणि मैत्री या अनमोल नात्याचा सण साजरा केला. ही छोटीशी भेट होती, पण मन मात्र खूप मोठं झालं, असं म्हणत सर्वांनी पुढील वर्षी अजून मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घेण्याचं ठरवलं. पुढील दिवाळीला अधिकाधिक मित्रमैत्रिणींना सहभागी करून मोठ्या प्रमाणावर भव्य गेट टुगेदर आयोजित करण्याची योजना सर्वांनी आखली. मैत्रीच्या या भेटीने सर्वांना नवचैतन्य दिलं आणि शाळेच्या त्या सुवर्ण क्षणांना पुन्हा जिवंत केलं.
कैक विद्यार्थी आमच्या बरोबरीचे बालवाडीपासून, 1980पासून आम्ही संगती शिवाजी हायस्कूलला आम्ही 1985पासून संगती तर 1993 पर्यंत, 93-94 पर्यंत, 12वीपर्यंत आम्ही संगती शिकलो. पण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही सर्व मित्र एका ठिकाणी आज जमलो आहे, त्याचा आम्हाला सर्वांना फार आनंद आहे. मी संतोष आहिरे सर्वांचे आभार मानतो की सर्व एकत्र आले.
शिवाजी हायस्कूल नवापूर येथे 93ची 11वी 12वी सायन्स बॅच आणि त्याच्या आधीचे शिवाजी हायस्कूलचे आमचे पाचवी ते 11वी 12वीपर्यंतचे आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचे सगळा जो एक <clears throat> मित्रांचा एक परिवार म्हणू आपण, जे इतक्या वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले होते, त्यांच्यातले काही जण फक्त एक सॅम्पल नमुना आपण म्हणू शकू, असे निवडक गावातल्या गावात दिवाळीनिमित्त जे गोळा झाले होते ते 15-16 जण गोळा झालेत. सगळ्यांना खूपच मजा आलेली इथं. आणि आता पुढील वर्षात जास्तीत जास्त मित्रपरिवाराने एकत्र व्हावे या इच्छेसह सगळ्यांनी जेवणाचाही आस्वाद घेतला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.